श्री स्वामी समर्थ. तर आज नवी थंडी खूप होती म्हणून मी गच्चीवरती जेवायला बसले आणि मस्तपैकी असं जेवायला घेतलं होतं. ते एकटी जेवत बसले होते. आणि ही मी तुम्हाला सांगितलंच होतं खत कसं बनवायचं. तर आपले जे भाजीपाला उरलेला होता तो सगळा एका बकेटीत घालून ठेवला. 1 ते 2 दिवस भिजू द्यायचं आणि नंतर हे पाणी ना झाडाला टाकायचं, म्हणजे झाडे छान वाढतात. तर मी हा प्रयोग महिन्यातून दोनदा तीनदा करत असते. तुम्ही पण करून बघा काय फरक पडतो. तर दिवसभर काही वेळ भेटत नाही किचन वाटा हे साफ करायला, तर मला रात्रीचं साफ करावं लागतंय. तर मग आज किचन वाटा साफ करायला घेतला. त्यांनी एवढ्यात जिलेबी आणली होती. मला आणि आत्याला खूप आवडते जिलेबी. तर मुलांना आजी आजोबाला कधी देईल असं होतंय. त्यांनी पण आणली की लगेच आजी आजोबांना दिली. आणि मी आज रात्री बनवली होती खिचडी. पूर्ण पौष्टिक अशी खिचडी बनवली होती. सगळं काही टाकल्यावर आणखीनच पौष्टिक खिचडी होते. तर मी तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ हे पण टाकलं होतं. खूप छान खिचडी झाली होती. तुम्ही पण एकदा नक्कीच करून बघा. आणि आमची दिवाळी किती दिवस झालेली, पण काही वेळ भेटला नाही हार हे काढण्यासाठी. आकाशी दिवा पण तसाच होता. तर आज त्यांना म्हणलं काढा, तर आज वेळ भेटला त्यांना काढायला. तर असा होता आजचा दिवस. बाय.